आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Chalisgaon शहर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मध्यरात्री मोठी कारवाई केली असून पोलिसांनी 14,57,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. यात गांजा व गाडीचा समावेश असून या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. जळगावच्या नियंत्रण कक्षाकडून 17 जुलैला रात्री 1 ते 3 वाजेदरम्यान आलेल्या आदेशानुसार चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉईंट येथे नाकाबंदी लावण्यात आली होती. या दरम्यान गांजा घेऊन जाणारी गाडी पोलिसांनी अडवत त्याची झडती घेतली असता त्यात गांजा मिळून आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.